30व्या राज्य सिनियर व ज्युनियर राज्य ॲक्रोबॅटिक्स अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा सन 2024 ते 25 स्पर्धेचं उद्घाटन मिरजेतील आयडियल स्मार्ट स्कूल इथं पार पडले. महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशनच्या मान्यतेनं सांगली जिल्हा अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन्स व आदर्श शिक्षण मंडळ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. सदर उद्घाटनासाठी प्रमुख अतिथी म्हणून पंढरपूरचे पोलीस उपनिरीक्षक वीरसेन पाटील आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगलीचे जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. सोबत प्रमुख उपस्थित महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशनचे सचिव मकरंद जोशी, खजिनदार आशिष सावंत, महेंद्र चेंबूरकर, प्रशांत पवार, योगेश पवार, कृष्णाजी पाटील, शत्रुंजय कोरे, सागर कुलकर्णी यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत आदर्श शिक्षण मंडळाच्या संचालिका नेहाताई फडके यांनी केले. तसेच या उद्घाटनासाठी सांगली जिल्हा ॲक्रोबॅटिक्सचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आदर्श शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उद्घाटनावेळी सांगली आणि मुंबई संघाच्या खेळाडूंनी पाहुण्यांसमोर उत्कृष्ट प्रात्यक्षिकं सादर करून प्रेक्षकांकडून वाहवा मिळवली. या स्पर्धेमध्ये राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंनी सहभाग घेऊन सदर स्पर्धेचा दर्जा उंचावला. सदर स्पर्धा दिनांक 29 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 1 डिसेंबर 2024 या कालावधीत होणार आहे. स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या विविध 15 जिल्ह्यातून जवळपास 250 खेळाडू, त्यांचे कोच, संघ व्यवस्थापक, पंच उपस्थित झाले. यातूनच महाराष्ट्राचा संच राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडला जाणार आहे. स्पर्धा आदर्श शिक्षण मंडळ मिरज संस्थेच्या ideal smart school, Takli road, Miraj या शाळेच्या प्रांगणामध्ये सकाळ आणि रात्रीच्या प्रकाश झोतात सुरू आहे. सदर स्पर्धेसाठी दीपक सावंत, बापूसाहेब समलेवाले, हेमंत सावंत, काजळ काळे, सुमित सावंत तसेच शाळेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, विशेष शिक्षक लक्ष देऊन काम करत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर मकरंद जोशी, महाराष्ट्र ॲमेच्युअर जिम्नॅस्टिक्स असोसिएशनचा सचिव. या वर्षीच्या आमच्या म्हणजे 30व्या ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक्स राज्य अजिंक्यपद स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेण्याचं सांगली जिल्ह्यात असोसिएशनने मान्य केलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी आदर्श शिक्षण मंडळ यांची जी शाळा आहे, आदर्श स्मार्ट स्कूल, या ठिकाणी मिरजेमध्ये ही स्पर्धा आयोजित होत आहे. या स्पर्धेमध्ये 15 जिल्ह्यातून 210 खेळाडू सहभागी झालेले आहेत आणि स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू स्पर्धेत खेळत आहेत, आपलं कौशल्य दाखवत आहेत आणि या स्पर्धेतूनच महाराष्ट्राचा संघ निवडला जाणार आहे. त्यामुळे या स्पर्धेला अतिशय महत्त्व आलेलं आहे आणि या निमित्ताने मिरजेतील आणि सांगलीतल्या सर्व प्रेक्षकांना या आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा परफॉर्मन्स बघण्याची संधी आहे. मुळातच ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक्स ही महाराष्ट्राची जी एक प्रगतिशील डिसिप्लिन आहे, ज्यामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी पदकविजेती कामगिरी केलेली आहे. एशियन चॅम्पियनशिपवर अनेक पदके आमच्या खेळाडूंनी मिळवलेली आहेत आणि गतवर्षी झालेली पोर्तुगालला जी वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली, त्यामध्ये सुद्धा आमच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत फायनलपर्यंत प्रवेश मिळवला होता. मला अतिशय सांगायला आनंद होतो की या सर्व जिम्नॅस्टिकच्या ॲक्रोबॅटिकच्या जडणघडणीमध्ये आमच्या संघटनेतले सर्व प्रशिक्षक, त्याचप्रमाणे असलेले आमचे आंतरराष्ट्रीय पंच हे अतिशय उत्कृष्ट कामगिरी करतायत. त्यामुळे या खेळाला एक अतिशय चांगली उंची आम्ही गाठू शकलो आहोत. आणि जसं या शाळेमध्ये आपण बघतो की चांगल्या पद्धतीचं एक पोडियम आम्हाला खेळाडूंना त्यांनी उपलब्ध करून दिले, त्यामुळे खेळाडूंचा उत्साह अतिशय द्विगुणित झालेला आहे आणि त्यामुळे ते आपला परफॉर्मन्स 100% देतील आणि जास्तीत जास्त स्कोअर करून ते महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड होईल अशी अपेक्षा आहे. यासाठी मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतोय. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे की आम्ही या स्पर्धेत आजकाल स्कोरिंग सिस्टमची जी असते, आम्ही त्याला लोकांपर्यंत ते स्कोर बघता यावे यासाठी एक सिस्टीम निर्माण केली आहे. तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये QR code जर आपण स्कॅन केला तर स्पर्धेमध्ये काय स्कोर कोणाला कसा मिळतोय, आपला खेळाडू कुठल्या रँकला आहे, याची सर्व सुविधा या निमित्ताने सर्व खेळाडूंना आणि सर्व त्यांच्या पालकांना आणि प्रेक्षकांना बघायला मिळते. तेव्हा ही एक नवीन प्रगती आम्ही करतोय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा खेळ कसा पोहोचेल यासाठी संघटना प्रयत्न आहे. धन्यवाद.